स्टार न्यूज मराठी नवे पाहू नवी दिशा देवीखिंडीचे अनिल शेट आले चर्चेत आमदार सुहास भैयानी काढला शर्ट हैदराबाद मध्ये डंका तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एच यू वाय डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम बँक महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान धमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे प्रवेश सुरू डॉक्टर पाटील पब्लिक स्कूल विटा सीबीएसई प्ले ग्रुप नर्सरी एल पहिली ते नववी रोबोटिक्स प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड अॅबॅकस आधुनिक प्रशस्त सायन्स लॅब सायन्स ऑलिम्पियाड एन टी एस सी एम टी एस सी एन एस एस सी स्कॉलरशिप परीक्षा तयारी आठवीपासून आय आय टी जेई नीट फाउंडेशन कोर्स बॅच सुरू टायकवांदो योगा स्केटिंग धनुर्विद्या संगीत गिटार डान्स देवीखिंडी गावचे सुपुत्र अनिल शेठ दादासो माने यांनी हैदराबाद येथे सुरू केलेल्या स्पोर्ट ओ फिट अकॅडमीच्या जर्सीचं अर्थात टी शर्ट च लॉन्चिंग खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते झालं अनिल शेठ माने यांच्या स्पोर्ट ओ फिट अकॅडमीच्या वाटचालीत शुभेच्छा दिल्या अनिल शेठ माने यांचा मुलगा दिनेश हा ऍथलेटिक असून तो जैमिका किंगस्टन शहरात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक ग्लेन मिल्स यांच्या मार्गदर्शनाखाली हुसेन बोल्ट रेसर क्लब मध्ये सराव करतोय यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर गारडीचे माजी उपसरपंच धनाजी जाधव अनिल देवीखिंडीचे सरपंच प्रतिनिधी बालाजी नामदेव शिंदे उपसरपंच प्रकाश संतराव निकम धनाजी माळी तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष निकम आबासाहेब पाटील दिलीप निकम माजी तंटामुक्ती अध्यक्ष अनिल मंडले ग्रामपंचायत सदस्य दत्ता मंडले माजी उपसरपंच भीमराव केंगार अजित मंडले सोमनाथ मंडले प्रशांत निकम अरुण केंगार संजय निकम बापूराव सवनी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते माझे सरकारी मित्र अनिल शेठ यांनी हैदराबादमध्ये एक स्पोर्ट्स अकॅडमी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे स्पोर्ट फिट म्हणून एक खूप मोठी अकॅडमी त्यांच्या माध्यमातून हैदराबादमध्ये सुरू होती आपल्या भागातला ऑलमोस्ट हैदराबाद राज्यामध्ये जाऊन इतकी प्रचंड मोठी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सुरू करण्यासाठी एवढं मोठी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी करतायत आज आमच्या माध्यमातून या स्पोर्ट्स अकॅडमीच्या शर्टचं शुभारंभ करण्यात आला त्यांनी आजचं ओपनिंग केलेलं आहे मिशनचं म्हणजे स्पोर्ट्स अकॅडमीचं काम बऱ्यापैकी आता पूर्ण होत आहे आणि खूप मोठी अकॅडमी हैदराबादमध्ये सुरू होती माझी त्यांचं खरं टॉपिक खरायला मी सगळ्यात स्पोर्ट्स या विषयावरती प्रचंड प्रेम आहे आणि आजकालची नवी पिढी बघितली तर सगळी मुलं हे मोबाईलवरती अवलंबून असतात म्हणजे आमच्या काळामध्ये असं होतं की एखादा ग्राउंडवरील की आम्ही संध्याकाळीच परत गेले होतो आणि यानंतर आईवडिलांचं मार खाणं हे आमचं काम असतं आता आम्ही मुलांना मारतो की ग्राउंडच हवा म्हणून <laughs> मुलं सगळे मोबाईलच्या कशामध्ये अतिशय चांगला उपक्रम त्यांनी हैदराबादमध्ये सुरू केला आहे त्यांना आम्ही आमच्या कुटुंबाच्या मार्फत सगळ्या मतदारसंघाच्या मार्फत धन्यवाद दिली या देशातला युवक सुदृढ व्हावा आरोग्य त्यांचं चांगलं राहावं आणि खेळामध्ये सक्षम व्हावा खेळामध्ये छोट्यासा खेळ फक्त आरोग्यासाठीच नाही त्या ओव्हरऑल त्या मुलाचं मानसिक शारीरिक ह्या सगळ्या गोष्टींचं नेतृत्व कला वाढण्यामध्ये खूप मोठं काम हे खेळ करत असतं चांगली दिशा देण्याचं काम माझ्यासाठी केलं वगैरे त्यांचं मनापासून केलं हो आणि शेडचा मुलगा ॲथलेटिक्समध्ये खूप मोठं काम करतो तो जमाई आहे हुसेन बोलच्या अंडर त्याचं कॅटेगरी ट्रेनिंग चालू आहे म्हणजे हे सुद्धा पालकांसाठी एक चांगलं त्याने आदर्श घालून दिला आहे आप मुलांना खेळामध्ये करिअर नसतं असं अनेक पालकांचं मत असतं त्यांनी त्यांचा मुलगा जमा ठेवला आहे हुसेन बोल्ड चँडोचं ट्रेनिंग तर खूप मोठा चांगला ॲथलेटिक्स आहे भविष्यात पारताला मिळेल असेल तेलंगण हैदराबादचे पण मी हैदराबादमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी खोलेली आहे ॲथलेटिक माझा मुलगा आहे तर आज अतिशय आनंदाचं मला विषय आहे की आज मी बाहेर जास्त माझ्या टी शर्टचं लाँच केलं तसंच आमच्या गावचे वरिष्ठ मंडळी आमचे बापू तुमची वाघ भाऊ आमचे सहकारी मित्र माझी मुलगी सगळे आल्याबद्दल त्यांचे स सगळ्यांचे मी आभार मानतो आणि माझा मुलगा ॲथलीट आहे की ज्यांना मी ट्रेनिंग करतो तेलंगणामध्ये लोक लगातार पाच वर्ष स्टेट चॅम्पियन आहे नॅशनलमध्ये लास्ट इयरला सीमेस आउट झाल्याबद्दल त्याला मी जमेकाला मेटाला ट्रेनिंगला पाठलं आहे भविष्यात दोन वर्षातली ट्रेनिंग पूर्ण होईल अपेक्षा आहे की ते चांगल्या मुलंंदी जाऊन आपल्या गावाचं आपल्या राष्ट्राचं नाव ज्यालावर करावं असेल शुभेच्छा अपेक्षा आहे थँक्यू सो मच स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा